आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen. S T P plant बंद हा प्रशासकीय हलगर्जीपणा, माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांचा आरोप. शेगाव नगरपालिका हद्दीतील आळसणा रोडवरील सतरा कोटी रुपयेपेक्षा जास्त खर्चून केलेल्या भूमिगत गटार योजनेत टप्पा दोन मधील एस टी प्लांट गेल्या चाळीस दिवसांपासून बंद असल्याने शेगाव नगरपालिका प्रदूषणास कारणीभूत ठरत आहे. घाण पाण्याने परिसरात प्रदूषण वाढत असल्याने प्रदूषण विभाग कार्यवाही करेल का, असा सवाल माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांनी केला आहे. शहरात कोट्यवधी रुपये खर्च करून योजना राबवण्यात आली. नागरिकांच्या घरगुती वापराच्या पाण्यावर प्रक्रिया करून शेतकऱ्यांच्या कोरडवाहू शेतीला कामी येण्यासाठी उपयोग व्हावा यासाठी आळसणा रोडवरील प्रकल्पाची उभारणा करण्यात आली. तसेच जून दोन हजार पंचवीस सदर प्रकल्प शेगाव नगरपालिकेला हस्तांतरित केला होता. मागील पाच महिन्यांपासून पालिकेच्या देखभाल अखत्यारीत असलेला प्रकल्प चाळीस दिवसांपासून त्या ठिकाणी कुलूप बंद आहे. सदर एस टी पी प्लांट तात्काळ सुरू न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रभागातील माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिला आहे.
एस टी प्लांट टप्पा दोनचा प्लांट जो आहे माझ्या प्रभागामध्ये आळसणा रस्त्यावर असलेला, हा मागील तीन महिने झाले ठेकेदारांना नगरपालिकेला हँडओव्हर केला आहे. तरी मागील तीन महिन्यामध्ये मा नगरपालिकेनं फक्त महिनाभर काम केलं आणि दोन महिने झाले एस टी प्लांट तसाच पेंडिंग पडलेला आहे. आणि जे पाणी येणार आहे ते रिसायकलिंग न होता नगरपालिकेनं ते पाणी पूर्ण नाल्यामध्ये सोडून पूर्ण प्रदूषण मागील दोन महिन्यापासून नगरपालिका, तरी संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल. पालिका आता सी ओ मॅडमशी बोललो, त्यांना सुद्धा कबूल केलं की मागील दोन महिन्यापासून प्लांट बंद आहे. तर याचं कारण काय? मागील दोन महिन्या तीन महिने झाले, कमीत कमी यांना टेंडर प्रोसेस करून त्या कामाला गती आणायला पाहिजे होती, पण नगरपालिकेनं त्यात कोणतीच दखल न घेता आज प्रदूषण वाढत आहे शेगाव शहरातील. टप्पा दोनमधील एस टी पी प्लांट आळसणा रस्त्यावरील प्लांट चालू न झाल्यास, तात्काळ न चालू झाल्यास शिवसेनेतर्फे आंदोलन करण्यात येईल.